शेतकरी विरोधी वक्तव्य करणाऱ्या कोकाटे आणि लोणीकरांविरोधात विरोधक आजही सरकारला धारेवर धरणार. विधानसभेत गदारोळाची शक्यता. शक्तीपीठ महामार्गाविरोधात आंदोलन केल्यानं raju shetty, ruturaj patil यांच्यासह चारशे जणांवर कोल्हापुरात गुन्हे दाखल. बंदी आदेश असताना जमाव एकत्र करून महामार्ग रोखल्याचा ठपका. मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आज वरळी डोम इथे पाहणी करणार. पाच जुलैला होणाऱ्या मराठी विजयी मेळाव्याच्या तयारीचा आढावा. ठाकरे बंधूंचा भारतीय भाषांना विरोध, मात्र इंग्रजीला पायघड्या. फडणवीसांचा हल्लाबोल. आदित्य आणि अमित ठाकरेंच्या बॉम्बे स्कॉटिश शाळेचा संदर्भ देत ठाकरे बंधूंवर घणाघात. कुणाचीही युती होवो अथवा न होवो, दबावाला बळी न पडता हिंदीबाबत निर्णय घेणार. सरकारी समितीला न जुमानण्याचा इशारा देणाऱ्या राज ठाकरेंना फडणवीसांचा टोला. ravindra chavan यांची भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी अधिकृत घोषणा. आज पदभार स्वीकारणार. किरेन रिजिजू, फडणवीस, बावनकुळे यांच्या उपस्थितीत वरळीत भाजपचा कार्यक्रम. मध्यरात्रीपासून होणाऱ्या संपातून स्कूल बस मालक संघटनांची माघार. आज मुख्यमंत्र्यांसोबत संघटनांची चर्चा, तर अवजड वाहनं आणि खासगी बस चालक संपावर ठाम. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून पाच देशांच्या दौऱ्यावर. घाना, त्रिनिदाद, टोबॅगो, अर्जेंटिना आणि नामिबियाला भेट देणार, तर ब्रिक्स शिखर परिषदेसाठी ब्राझीलचाही दौरा. पहलगाम हल्ल्यानंतर कडेकोट सुरक्षेत अमरनाथ यात्रेसाठी भाविकांची पहिली तुकडी रवाना. भगवतीनगर बेस कॅम्पमधून उपराज्यपाल मनोज सिन्हांनी दाखवला हिरवा झेंडा. उद्यापासून यात्रेला सुरुवात. कोलकाता हायकोर्टाचा क्रिकेटर मोहम्मद शमीला दणका. पत्नी हसीन जहाँला पोटगीचे म्हणून महिन्याला चार लाख रुपये देण्याचे निर्देश. बर्मिंगहममध्ये भारत विरुद्ध इंग्लंड दुसऱ्या कसोटीला आजपासून सुरुवात. इंग्लंड एक शून्यने आघाडीवर असल्यानं मालिकेत कमबॅक करण्याचं भारतासमोर मोठं आव्हान.
Headlines brought to you by Chitale Bandhu.